आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची. बोर्गी खुर्द येथे बेकायदेशीर बायोडिझेल साठा जप्त, एकवीस लाखांच्या मुद्देमालाचा समावेश, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. जत उमदी ते विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील बोंगो खुर्द, तालुका जत हद्दीत एकवीस लाखांचे बेकायदेशीर बायोडिझेलचा साठा उमदी पोलिसांनी जप्त केला. सुमारे एकोणीस हजार लिटर बायोडिझेल, किंमत अंदाजे तेरा लाख रुपये, तसेच इतर साहित्य सुमारे सात लाखांचे असा एकूण एकवीस लाख सत्तेचाळीस हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एक संशयितास पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. कर्नाटक राज्यातून बेकायदेशीररित्या बायोडिझेलची वाहतूक करून बोंगो खुर्द येथील शेतजमिनीत लोखंडी टाक्यांमध्ये साठा करण्यात येत होता. तेथून अवैधरित्या विक्री सुरू होती. याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी छापा मारून चौकशी केली असता हा प्रकार उघडकीस आला. जागा मालक मल्लकाण्णा रेवाप्पा कुंभार, वय बेचाळीस, राहणार तंबक दोड्डी, होर्ती, जिल्हा विजयपूर, राज्य कर्नाटक, त्याचे मालक रवी लोणी, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली व संगाप्पा होर्तीकर, राहणार होर्ती, जिल्हा विजयपूर, राज्य कर्नाटक यांच्याविरुद्ध उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे आणि जतचे पुरवठा अधिकारी श्रीकांत चोथे यांच्या पथकाने साठा जप्त करून पंचनामा केला. पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार आगताराव मासाळ यांनी फिर्याद दिली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, सिद्धेश्वर गायकवाड, पोलीस हवालदार आगताराव मासाळ, आप्पासाहेब हाक्के, संतोष माने, नारायण तोडकर, संतोष चव्हाण, सुदर्शन खोत आणि अप्पा घोडके यांचा सहभाग होता. या प्रकरणी एका कामगारास चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.